सत्याचा आवाज, खोट्याला चोप देणार. आपण पाहत आहात जनशक्ती लाईव्ह न्यूज. निर्भीड बातम्या, निडर पत्रकारिता. वळसंग ते गाणगापूर पायी दिंडी सोहळा भव्य उत्साहात सुरू. वळसंग ते गाणगापूर पायी दिंडी सोहळ्याची आज मंगलमय सुरुवात झाली. पहाटेच्या घंटानादात, ढोल ताशांच्या गजरात आणि दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा या दत्तनामाच्या अखंड जयघोषात हजारो दत्तभक्तांनी गाणगापुराकडे पायी प्रवास सुरू केला. गावभर भक्तिमय वातावरण पसरले होते. दिंडी सोहळ्यात सहभागी होणाऱ्या महिलांसाठी बालाजी ज्वेलर्सचे मालक श्री सुभाष दत्तू पाटील यांनी विशेष उपक्रम राबवत सर्व महिलांना साडी वाटप केले. तर माजी सरपंच व युवा नेते श्री मनीष धोंडीराम चव्हाण यांच्या वतीने दिंडीत सहभागी भाविकांना टॅक्सोट अर्थात स्कार्फ, गमछा देण्यात आला. याचबरोबर मोरया फाउंडेशन वळसंगतर्फे सर्व भक्तांना टोप्या वाटप करून स्वागत करण्यात आले. भाविकांच्या चेहऱ्यावर आनंदाचा लळा, डोळ्यात श्रद्धेचे तेज आणि ओठांवर दत्तनामाचा अखंड जप दिसून येत होता. दिंडी मार्गावर विविध ठिकाणी ग्रामस्थांनी अन्नप्रसाद, पाणी, नाश्ता आणि शीतपेयांची उत्तम सोय केली होती. या सेवाभावी उपक्रमामुळे पायी चालणाऱ्या दत्तभक्तांचा उत्साह दुणावला. ग्रामस्थ, मान्यवर, कार्यकर्ते आणि दिंडीत सहभागी सर्व भक्तांच्या सहकार्याने यावर्षीची दिंडी अधिक भव्य, शिस्तबद्ध आणि भक्तिमय वातावरणात पार पडत असल्याचे आयोजकांनी सांगितले. दिंडी पुढील काही दिवसांमध्ये विविध गावांमधून मार्गक्रमण करत गाणगापूर दत्तक्षेत्रात पोचणार असून हजारो भक्तांची उपस्थितीत दत्तजयंतीनिमित्त विशेष महापूजेने दिंडीचा समारोप होणार आहे.
जनशक्ती लाईव्ह न्यूज चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.